बघा, सोळा वस्तूचे सरासरी वजन बत्तीस आढळले. जेव्हा पुन्हा तपासणी केली तेव्हा दोन वस्तूंचे वजन अनुक्रमे चौतीस आणि सव्वीसच्या ऐवजी चोवीस आणि सोळा नोंदवलेले आढळले. तर दिलेल्या पर्यायातून अचूक सरासरी निवडा. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडेल. आता इथं बघा, सांगितलेली परिस्थिती, दोन वस्तूंचं काय हो वजन चौतीस आणि सव्वीस घ्यायचं होतं. दोन वस्तूंचं वजन चौतीस आणि सव्वीस किलो असं घ्यायचं होतं, परंतु झालेली चूक, ते वजन कसं घेतलं, चोवीस आणि सोळा अशा पद्धतीनं घेतलं किलोमध्ये. लक्षात घ्या, म्हणजे किती कमी घेतल्या गेलं हा प्रश्न. म्हणून याची बेरीज करा, सहा चार दहाशे शून्य, हातचाला एक, तीन आणि तीन सहा, इथं साठ किलो होते. ही बेरीज सहा चार दहा शून्य, हातचाला एक, दोन दोन चार, चाळीस किलो. लक्षात घ्या, वजन कोणतं घ्यायचं होतं, चौतीस आणि सव्वीस घ्यायचं होतं, मात्र चुकून झालं काय की वजन चौतीस आणि सव्वीसच्या ऐवजी चोवीस आणि सोळा नोंदवलेलं आढळते. लक्षात घ्या, कोणत्या ह्याच्यात, या सोळा वस्तूंच्या सरासरी वजनामध्ये, म्हणजे किती किलो कमी वजन घेतलेलं आढळते. त्यासाठी साठ मधून हे चाळीस वजा करा, वीस किलो वजन कमी घेतलेलं आढळते, कमी घेतलेलं आढळते. हे इथपर्यंत कळालं सर. आता दुसरी बाब अशी की सोळा वस्तूंचे सरासरी वजन बत्तीस, मग सोळा वस्तूंचं एकूण वजन किती हा प्रश्न. एकूण संख्या गुणिला सरासरी बराबर एकूण संख्यांची बेरीज असते. म्हणजे सोळा वस्तूंचं एकूण वजन किती, त्यासाठी या सोळा वस्तू आणि ही सरासरी यांचा गुणाकार करावा लागेल. म्हणजे सोळ दोन्ही बत्तीस दोन हातचे आले तीन, सोळ त्रि अठ्ठेचाळीस आणि तीन पाचशे बारा किलो. आता काय झालं की वजन चौतीस सव्वीस ऐवजी चोवीस सोळा नोंदवलं, म्हणजे वीस किलो कमी वजन नोंदवलं, म्हणून हे वीस किलो इथे ऍड करावे लागतील. करा, हे वीस किलो इथे ऍड करा, म्हणजे हे दोन, हे दोन आणि एक तीन आणि हे पाच, हे खरं वास्तविक वजन म्हणायले. वास्तविक, हे वास्तविक वजन आहे. हे कोणतं आहे? वास्तविक. मग आता आम्हाला दिलेल्या पर्यायातून अचूक वजनाची सरासरी निवडा असा प्रश्न. पाचशे बारा आणि वस्तू सोळा हा भाग लेकरांनो तेहतीस पॉईंट पंचवीस किलो ही वास्तविक काय सरासरी. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त व्हावं. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी सोबत गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या विविध समस्या विचारण्यासाठी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप जॉईन करा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा नवनवीन प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. ओके, सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.